नमस्कार शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल संपूर्ण डिटेल माहिती घेणार आहोत. कारण की खूप साऱ्या महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये झाले होते, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले होते की एकवीसशे रुपये हे प्रत्येक महिलेच्या खात्यात येणार, ते बी महिन्यावारी. आणि हा जो हप्ता मिळाला डिसेंबरमध्ये तो फक्त पंधराशे रुपयेच मिळाला, तर असे का झाले आणि जो जानेवारीमध्ये महिना येणार आहे तो किती तारखेला येणार आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये याची संपूर्ण डिटेल माहिती मी आपल्या सर्वांना सांगणार आहे. तर तुम्ही काय करा, या व्हिडिओला सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा, एक लाईक या व्हिडिओला करून टाका. तर चला या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला सर्वांना माहीत आहे की डिसेंबर महिन्यामध्ये राज्य शासनाचे आणि केंद्र शासनाचे अधिवेशन पार पडले आणि प्रत्येक व्यक्तीला खाते वाटप देखील झाले. आणि त्याच वेळेस मुख्यमंत्री साहेबांनी असं म्हटलं होतं की ही जी लाडकी बहीण योजना आहे याचे पैसे आम्ही या महिन्यात तर पूर्ण जेवढे काही लोक आहेत त्या सर्व जेवढे काही फॉर्म आले, जेवढे काही एक्सेप्ट झाले त्या सर्वांना देऊ, परंतु याच्यानंतर आम्ही छाटणी करू. कारण की खूप साऱ्या महिला अशा आहेत ज्यांनी नऊ नऊ खाते, अकरा अकरा खाते उघडलेले आहेत आणि ते प्रत्येक खात्यामध्ये पंधराशे पंधराशे रुपये घेतात, म्हणजे टोटल अकरा हजार रुपये ते महिन्याचे घेतात. आणि काही काही माणसं देखील अशी आहेत की ज्यांनी लाडकी बहीण योजना यांचा लाभ घेत आहेत. तर मग अशांना बंद करण्यासाठी, अशांना काय, अशा चुकीच्या व्यवहारांना काही ना काही आळा घालण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी असं म्हटलेलं होतं की आपण या महिन्याचे पैसे जे आहेत हे सर्वांना देऊ, परंतु नंतर याची छाटणी नक्की करू. तर मला वाटते की त्याच प्रोसिजरमध्ये पंधराशे रुपये देण्यात आलेले आहेत, परंतु जानेवारीमध्ये तुमची काही तपासणी केल्या जाईल किंवा मग तुमचे जे फॉर्म आहेत हे अपडेट केले जातील आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला महिने चालू होतील आणि ती एकवीसशे रुपये महिना हा राहणार. आणि तसं जर का बघितलं तर हा जानेवारीचा महिना तुम्हाला केव्हा येणार, तर याची स्पष्ट तारीख तर सांगता येत नाही, परंतु आपल्याला सर्वांना माहीत आहे की एका महिन्याच्या कालावधीवर हा महिना दिला जातो. तर याच्यावर आपण अंदाज लावू शकतो की चोवीस तारखेला दिलेला होता आणि चोवीस जानेवारीच्या आत हा महिना आपल्या खात्यामध्ये येण्याची पूर्ण शक्यता आहे. तरीसुद्धा सरकारने असं म्हटलेलं होतं की जी आपली मकर संक्रांत येत आहे त्यावेळेस शेतक महिलांच्या खात्यामध्ये त्यांचे पैसे एकवीसशे रुपये हे येणार आहेत, परंतु एकवीसशे रुपये हे आज येणार आहेत की पंधराशे रुपये येणार आहेत हे कन्फर्म नाही. कारण की जर का मकर संक्रांतच्या आधी सर्व फॉर्मची रिचेकिंग होऊन पूर्ण पाहणी जर का कंप्लीट झाली तर आपल्याला ही मकर संक्रांतच्या आधीच म्हणजे पंधरा तारखेला मकर संक्रांत आहे तर त्याच्या आधीच एक खात्यामध्ये एकवीसशे रुपये येण्याची पूर्ण शक्यता आहे. परंतु जर का ती पाहणी पूर्ण झाली नसेल तर मग आपल्या खात्यामध्ये बहुतेक पंधराशे रुपयेच येऊ शकतात अशी शासनाकडून माहिती येत आहे. तरी जर का तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि एक लाईक करा आणि तुमच्या शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये.